नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 12 जून 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची षष्ठी आहे, नक्षत्र मघा आहे, योग हर्षण आहे. दिवसाचा जो करण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा करण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:44 ते 12:26 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:02 ते 12:50 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:26 ते 2:08 आणि यमगंडकाळ पहाटे 7:21 ते 9:03 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर त्रिकोण योग करणार आहे, गुरुबरोबर केंद्र योग करणार आहे. आजच्या दिवशी बुध आणि शनीचा केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. द्वितीयातला बुध आणि लाभातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कार्यशक्ती, एनर्जी, कॉन्फिडन्स, मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसतो. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ मिळतील. रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आर्थिक कोणतेही व्यवहार करू नका. मग ते गुंतवणुकीस असतील किंवा खर्च, येणाऱ्या 2 ते 3 दिवसात त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि दशमातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण व्यवहार करू नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग वगैरे निर्माण होऊ शकते. मात्र आजचा दिवस हा तुमच्यासाठी आरामदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातला बुध आणि भाग्यातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुमचे मित्रपरिवारांना भेटीगाठी होतील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. त्यांना येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवहार छोटे असेल किंवा मोठे अजिबात करू नका. त्यामध्ये तुम्ही गुंतले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभातला बुध आणि अष्टमातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर करू शकतील, या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातला बुध आणि सप्तमातला शनी हे परस्पर केंद्र करणार. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील, ती पूर्णसुद्धा होतील. भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून लांब राहणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातला गुरुबरोबर केंद्र करणार आहे. भाग्यातला बुध आणि षष्ठातला शनी हे परस्पर केंद्र करणार. आजचा दिवस थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. थोडंसं थकल्यासारखं सुद्धा जाणवेल. मात्र तुमची कामं पूर्ण होताना दिसतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवस महत्त्वपूर्ण राहतील. आरोग्याकडे लक्ष द्या. कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नका किंवा कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण व्यवहार करू नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. अष्टमातला बुध आणि पंचमातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवसात तुम्हाला काही चांगले उत्तम आर्थिक लाभ मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. यासमोर येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक व्यवहार का तुम्हाला स्टॉक एक्सचेंज संदर्भात करताना थोडीशी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा गैरसमजाचे वातावरण निर्माण होतील, या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातला मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला गुरुबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. सप्तमातला बुध आणि चतुर्थातला शनी हे परस्पर केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या सकारात्मक होतील आजच्या दिवशी दिसून येतील. तुमचे वरिष्ठ किंवा तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्तीमुळे तुमच्या कामाचं कौतुकसुद्धा होईल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातला बुध आणि तृतीयातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल आणि मूड खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. आजच्या दिवशी चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर सुद्धा नातेसंबंध सुधारतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कमिटमेंट, प्रॉमिसेस असे काही कागदोपत्री व्यवहार असे व्यवहार करू नका. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातला बुध आणि द्वितीयातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी थोडंसं डोकं वर करू शकतं. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित काही लाभ मिळत जातील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार छोटे असतील किंवा मोठे अजिबात करू नका. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोडंसं तणावाचं वातावरण वगैरे निर्माण होईल, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार, चतुर्थातला बुध आणि तुमच्याच राशीतला शनी हे परस्पर केंद्र करणार आहेत. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरण्याचा संबंध, महत्त्वपूर्ण कागदपत्री व्यवहार किंवा कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू शकता. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. मात्र येणारे 2 ते 3 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. घरातल्या तुमच्यापेक्षा वयाने लहान व्यक्तींबरोबर नातेसंबंध बिघडणं, ताणले जाणं अशा प्रकारच्या काही गोष्टी तयार होतील. तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयातला मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे, तर तृतीयातला गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातला गुरु आणि व्ययातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं आजच्या दिवशी गरजेचं राहील. काय अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण गुंतवणूकसुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 12 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.